नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वाशी तालुक्याचे लोकप्रिय नेते माननीय सुरेशबप्पा कवडे यांच्या मार्गदर्शनाखाली अन्नपूर्ण मंगल कार्यालय वाशी येथे मोफत ऑनलाईन पद्धतीतून अर्ज भरणे चालू आहे. उपस्थित मान्यवर राजूभैया कवडे, बळवंत दादा कवडे, सुहास कवडे सर, अमोल केळे, संतोष गायकवाड, गणेश भैया कवडे, डॉक्टर पतके, सुमित ऐरे व आशा वर्कर महिला, नगरपंचायत कर्मचारी तब्बल तीन दिवसापासून जनतेच्या कामासाठी सेवा चालू आहे. पब्लिक सिटी न्यूजसाठी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी.
आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना, भाजपचे खंबीर नेतृत्व सुरेशबप्पा कवडे यांनीही आज अ, राबवलेल्या कार्यक्रमाबद्दल आपण त्यांच्याकडून जरा थोडंसं जाणून घेऊ. बाप्पा, हे तुम्ही आता अ, जे लावलेलं आहे महिलांसाठी, ते नेमकं त्याचा संदर्भ काय?
महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू केली. प्रत्येक महिलेला एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिलेला पंधराशे रुपये प्रतिमाह मानधन देण्याच्या दृष्टीनं शासनाचा अतिशय चांगला निर्णय झाला. त्याप्रमाणे काल कॅम्पमध्ये जवळ चारशे पंच्याऐंशी लोकांचे अर्ज भरले गेले. नगरपालिकेला पाचशे लोकांचे जमा झाले. काही लोकांनी ऑनलाईन केले आणि ज्या आणखी आज आणि उद्या दोन दिवस आणखी हा कार्यक्रम चालू आहे. आणि मला असं अपेक्षित आहे की आता पंधराशे ते सोळाशे महिलांचा आणखी ते दोन दोन दिवसामध्ये अर्ज पूर्ण होतील. तरी माझं असं आव्हान आहे की वाशी गावातील, वाशी तालुक्यातील जेवढ्या काही माता भगिनी आहेत ज्यांचं एकवीस वर्षाच्या पुढे वय आहे, त्या मॅरिड असो किंवा अनमॅरिड असो, त्यांना एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि एका कुटुंबात किमान दोन व्यक्तीला लाभ देता येईल अशी महत्त्वाकांक्षी योजना आहे. तरी मी पुन्हा एकदा आणखी सर्व तालुक्यातील आणि वाशी शहरातील महिलांना आवाहन करतो.
आता ज्या या जी महिला बसवलेल्या आहेत आशा वर्कच्या, अ, या त्यांच्या मनातून म्हणजे सो खर्चानं किंवा तुम्ही खर्च त्यांचा करणार आहेत का स्वतःच्या खर्चानं आलेत ते, मग एक मदत म्हणून तुम्ही?
हां हां आता हां आता या ठिकाणी आपण सर्व अशा महिलांना आणि अंगणवाडी सेविकांना आवाहन केलं होतं आणि या ठिकाणचे जे स्वयंसेवक आहेत तालुका वाशीचे त्यांना आवाहन केलं होतं, या ठिकाणी आपल्याला मोफत एकही रुपये त्यांना खर्च लागणार नाही अशा पद्धतीने त्यांचे अर्ज भरून घ्यावे, ते आपणच ते ऑनलाईन करून घ्यावे आणि शासनाकडे तो डाटा पोच करावा आणि त्याच्यानंतर ज्या त्रुटी निघतील, त्याच्यामध्ये ज्या त्रुटी निघतील त्याही त्रुटी पूर्ण करता येतील.
धन्यवाद बाप्पा. पब्लिक पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दिलेल्या माहिती.